विद्यार्थी कौशल्य विकास मेळावा ए I प्राथमिक शिक्षण आणि समाजगौरव पुरस्कार वितरण सोहळा दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीचंद गोळवाला कॉलेज, घाटकोपर पूर्व येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते ए आय विषयावरील प्राथमिक मोफत प्रशिक्षण, तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन, समाजगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस समाजसेवेसाठी कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान आणि ए आय या विषयाची प्राथमिक माहिती देणे. आलेल्या मुख्य अतिथीमध्ये माननीय श्री पराग शाह, माननीय श्री विनोद निकाळजे, माननीय श्री दीपक मुकादम, माननीय श्री रवींद्र निटावटे आणि प्रशिक्षक माननीय मोहम्मद रक्षा आदी उपस्थित होते.
ज्ञान उपासना अ, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि कौशल्य विकास ए आयचं प्रशिक्षण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये ए आयचा कशा पद्धतीनं वापर होईल ह्या संदर्भामध्ये इथं गायडन्स कॅम्प ठेवलेला होता. आणि अ, विजय महादे सर या- या ठिकाणी आहेत आणि या शाळेनं या ठिकाणी उपलब्ध करून दिला सभागृह वगैरे आणि खूप अ, मुलांचा चांगला प्रतिसाद आहे, विद्यार्थ्यांचा. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या साधारण एक वीस ते तीस वर्षाच्या कालखंड जर बघितला पुढचा, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सशिवाय या जगामध्ये दुसरं काही चालणार नाही. त्यामुळं भारतातील आपल्या विद्यार्थ्यांनासुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भातलं नॉलेज आत्तापासूनच देणं गरजेचं आहे. त्याने त्या संदर्भामध्ये स्टडी केला पाहिजे, त्या त्यावरती त्यांनी डिग्र्या घेतली पाहिजेत, कारण का जगभरामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणाऱ्या काळात फार मोठ्या प्रमाणात चालेल. त्यामुळे हे सेक् या सेक्टरमध्ये भारतीय विद्यार्थीसुद्धा कमी पडले नाही पाहिजेत. याच अनुषंगानं ज्ञानोपासना संस्थेच्या मा माध्यमातून हा उपक्रम घेतला, खूप स्तुत्य उपक्रम आहे. त्यामुळं म रवीजी नेटवटे आणि म, आपला स्वरूप नेटवटे यांचं कौतुक करावं जेवढं फार कमीच आहे.
सर, पहिल्यांदा ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्था त्यांचे मी खूप खूप आभारी आहोत आणि त्यांनी आम्हाला संधी दिली हे कार्यक्रम ऑर्गनाईज करायला आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी निवड केली की आमच्या तुम तुमच्या विद्यार्थ्यांना आम्ही artificial intelligence, machine learning, deep learning आणि जे टेक्नो सेवी आजची नवीन पद्धत आहे ते त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना येऊन द्यायची म्हणजे संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचं खूप आभार आहे. एवॉर्ड भेटल्याबद्दल त्यांनी मला त्या म्हणजे लेवलचा माझा कॉन्ट्रीब्युशन ठरवला. त्यांनी ज्युरीनी जे मेहनत घेतली आणि मला त्यांनी तो पात्रता दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि यांच्या पुढच्या वाटचालमध्ये जे जे टॉपिक्स त्यांनी घेतलेले आहेत ते त्याच्यात फिजिकल एज्युकेशन आहे, त्याच्यात सर्वांगीण विकास आहे, एक साधा रेझ्युमे रायटिंगपासून कसं मुलं स्वतःचा करिअर घडवू शकतं ते सगळे कार्यक्रम ते राबवणार आहेत. त्या तर ते सगळे कार्यक्रमामध्ये मी जेवढं होऊ शकेल तेवढं आमच्या विद्यार्थ्यांना त्यांच्यासोबत जोडणार आणि एक नवीन युवा पिढी आपला घाटकोपरमध्ये तयार करू, तशी त्यांची मदतीने, त्यांची संस्थाच्या आशीर्वादाने आम्ही नक्कीच पुढे जाऊ, अशी आजच्या काळाची गरज आहे मला असं वाटतं.
सर, हे कार्यक्रम जे अँटी ड्रग्जवर असतं ते फक्त वर्षात एकदा नाही, पण कंटिन्यू चालायला पाहिजे. आपण <coughs> सगळे प्रय प्रयत्न करतो. आम्ही पण मग anti narcotic bureau Ghatkopar cell त्यांच्यासोबत कार्यक्रम घेतोच, पण असे कार्यक्रम फक्त एकदा घेऊन चालणार नाही, त्याचे कंटिन्युअस असायला पाहिजे. आणखीन मला असं वाटतं की जे New एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यात असं ड्रग्ज अवेअरनेसवर एखादा मॉड्यूल ठेवला तर ते जास्त सोयीचं होईल. मुलांना शिक्षण घेतानाच हे सगळं माहीत असायला पाहिजे की मी कुठे चुकी करतो, एवढ्या स्वस्त नशा करून किती आयुष्य माझा स्वतःचा आणि दुसऱ्यांचा पण नष्ट करतो. तशी जर ते दखल घेतली सरकारने पण आणि आपण सगळं युवा पिढीने भेटून, तर पण आपण याच्यात सफल राहू. आणि आमच्या कॉलेजमध्ये जे सेवा योजना अंतर्गतचे दोनशे विद्यार्थी असं एन एस एसचे आहे, डी एल ई म्हणजे लाईफ लाँग लर्निंगचे विद्यार्थी आहे, त्यांना जर आपण जबरदस्त ट्रेनिंग दिली तर ते काय करू शकतात, आपल्या आपल्या विभागात कॉलेजमध्ये ज्या ज्या राहतात तिकडे त्याची चांगली अवेअरनेस करू शकतात. आणि खूप काळाची गरज आहे. मी संस्थांना रिक्वेस्ट करणार असे कार्यक्रम आपण वाढवू, कारण की ते खरंच युवाला नष्ट करणारे कार्यक्रम आहे, देशला थांबायचा कार्यक्रम आहे. ते पुढे जायलासाठी मुलांना आपल्याला अवेअरनेस करायलाच लागेल. सर.
सर्वप्रथम आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर आज आपण लक्ष्मीचंद गोळवाला कॉलेज यांचे प्राचार्य माननीय महिदा सर यांच्या विशेष सहकार्यामुळे हा कार्यक्रम पार पडला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक फक्त एक दिवसाचा कार्यक्रम नसून येणाऱ्या काळामध्ये दिनचर्यामध्ये वापरली जाणारी एक पद्धत असणार आहे. पूर्वी आपण कबुतराच्या साहाय्याने लोकांना मेसेज पाठवायचे, म्हणजे संदेश पाठवायचो. त्याच्यानंतर टेलिग्राम आलं, एस एम एस सेवा आली, व्हॉट्सॲप आलं. म्हणजे काळानुसार तंत्रज्ञान हे बदलत गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर युवा पिढींचे मोठे योगदान असून त्यांनी हे ॲडॉप्ट केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी पण युवांनी ॲडॉप्ट केलं पाहिजे. आजचा पण जो आपण कार्यक्रम केलेला आहे त्या कार्यक्रमाचे आयोजन पण ए आयच्या माध्यमातून केलेलं आहे. कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्यापासून, कार्यक्रमाचे पोस्टर डिझाईन करण्यापासून, कार्यक्रमाचा संदेश पाठवणे, एस एम एस पाठवणे हे पण आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सॉफ्टवेअरनेच केलेलं आहे. आपण कुठलंही मॅन्युअल काम याच्यामध्ये केलेलं नाही आहे. आणि हे काम मी स्वतः लक्ष देऊन घालून बसलेलो आहे. आणि हे मी स्वतः जर करू शकतो एखादा व्यक्ती, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनचर्यामध्ये हे काम यूज केलं पाहिजे. फक्त कार्यक्रम राबवणेच नाही तर दिवसाचा अभ्यास कसा करणे, एखाद्या व्यक्तीचे फॉर एक्झाम्पल एखादा सर विजय सरांना आज आपण जो पुरस्कार दिलेला आहोत त्या विजय सरांचा सर आपल्याला जर पुस्तक लिहायचं असेल तर विजय सरांनी आपली थोडी इत्थंभूत माहिती देऊन त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्याने ते एक पूर्ण पुस्तक तयार करू शकतात, ही आम्ही गॅ गॅरंटी देऊ शकतो. हे तर फक्त मी तुम्हाला एक दोन एक पर्सेंटचे एक्झाम्पल सांगतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जी माहिती विनोद सरांनी पण आपल्याला त्यांच्या भाषणामध्ये सांगितली ती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. यापुढे फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स नव्हे तर युवांसाठी आणि देशाला चांगले मार्गदर्शन आणि देश प्रगत राष्ट्र बनण्यासाठी आपण काय करूया, हे एक छोटेसे पाऊल आपण उचलायचा प्रयत्न करूया. आणि यापुढे येणाऱ्या काळामध्ये फक्त सरांच्या माध्यमातूनच आणि Mumbai च्या येणाऱ्या युवां युवां युवांसोबत आपण भरपूर कार्यक्रम राबवणार आहोत. जसं की एक युवक मेळावा असेल, त्यानंतर स्पोर्ट्स कार्निवल वगैरे असेल, युवांसाठी जे पण आपण काय पण होईल ते आपण करण्याचा प्रयत्न करूया. माननीय विनोद निकाळजे आपले प्रमुख अतिथी इथे आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांना याची दखल घालवा आणि या काळामध्ये Mumbai मध्ये जे युवा आहेत, खास करून S T S C O B C समाजाचे जे पण आहेत, त्यांना कुठल्या सवलती मिळतील ए आयमधून, हे आपण त्यांचा प्रयत्न करूया आणि कार्यक्रम आपण असेच पुढे राबवत राहूया ही माझी इच्छा आहे. विजय सरांकडे आणि विनोदजींकडे मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि प्रमुख पाहुणे आलेले यांचे धन्यवाद मानतो आणि सर्व करून या कार्यक्रमाची रूपरेषा मांडणारे जे कॉर्डिनेटर्स आहेत सर्वात पहिले त्यांना सर्वात मोठं मी याचे धन्यवाद देतो. Thank you.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।